नमस्कार आणि स्वागत आहे तुमचे Chetan Tej Recipes या चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे बासुंदी. बासुंदीला आणखीन चविष्ट बनवण्यासाठी या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा. साहित्य: 1 लिटर दूध, अर्धा कप साखर, 8 ते 10 काजू बारीक चिरलेले, 8 ते 10 बारीक बदाम. आज आपण 4 साहित्यामध्येच बासुंदी तयार करणार आहोत, ती पण गावरान बासुंदी. आपण एक जर्मनचे जाड भांडे घेतले आहे, त्यामध्ये 1 लिटर दूध घालून गरम करायला ठेवलं आहे. दूध गरम करताना मंद आचेवर गरम करून घेणार आहे. दूध भांड्याच्या तळाशी लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दूध उकळत असताना ते सतत हलवत ठेवा. हे दूध आटण्यासाठी 30 ते 35 मिनिट लागणार आहेत. आपल्याला सतत असंच हलवत ठेवायचं आहे. शक्यतो तुम्ही कोणतेही गोड वस्तू बनवणार असाल, बासुंदी, खीर, हलवा ही गोष्टी शक्यतो जर्मन किंवा नॉनस्टिक किंवा स्टीलच्या भांड्यात बनवा. तांब्याचे भांडे जास्त करून वापरू नये, जेणेकरून त्यात विषबाधा होण्याचे चान्सेस जास्त असतात. पोटदुखी, आरोग्याला हानिकारक पण होऊ शकते. तांब्याच्या भांड्यामध्ये असे गोड पदार्थ बनवायचे टाळा, जेणेकरून दूधसुद्धा गरम करू नये, दूध खराब होण्याचे चान्सेस असतात. चला तर तोवर आपण काजू आणि बदाम बारीक चिरून घेऊया. काजू आपण चिरताना एकदम बारीक चिरणार आहोत. बारीक चिरायचे कारण जेणेकरून बासुंदीमध्ये पूर्णपणे मिक्स होईल आणि आपल्याला खाताना दातामध्ये अडकणार नाही. चला तर मग बदाम पण बारीक चिरून घेऊया त्याच पद्धतीने. दूधसुद्धा आता आटलेले आहे. दुधामध्ये साखर टाकायच्या अगोदर आपण ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत. त्याचे कारण असं की तुम्ही जर साखर टाकला तर गोडपणा जास्त येऊ शकतो बासुंदीला, त्यामुळे आपण पहिला काजू टाकून घेणार आहोत, त्यानंतर बदामचे तुकडे टाकून घेणार आहोत, जेणेकरून ते पूर्णपणे मिक्स होईल आणि दोन्ही काजू आणि बदाम शिजेल. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही केसरचे धागे, पिस्ता, चारोळी टाकू शकता आणि वेलदोड्याची पूडसुद्धा टाकू शकता. आटलेल्या दुधामध्ये काजू आणि बदाम टाकल्यानंतर अजून एक 5 मिनिट आपण असेच गरम करणार आहोत, जेणेकरून काजू आणि बदाम पूर्णपणे आटलेल्या दुधामध्ये मिक्स होईल. त्यानंतर आपण अर्धा कप साखर टाकून घेणार आहोत. तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. साखर टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा एक 5 मिनिट पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून साखर दुधामध्ये पूर्णपणे मिक्स होईल.
आटलेल्या दुधाला आता पुन्हा एकदा उकळी आलेली आहे. चला तर आपली बासुंदी तयार आहे. आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. बासुंदी आपली तयार आहे. बासुंदी थंड झाली की तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि फ्रीज नसेल तर 2 टाईम गरमसुद्धा करू शकता. गावरान बासुंदी रेसिपी आपली तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. ही बासुंदी पुरी संगट तर खूपच चविष्ट लागते. पुरीची रेसिपीसुद्धा आपली लवकरच येत आहे, पाहायला विसरू नका. आशा आहे की ही आपली रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. धन्यवाद.